वसुंधराने घरच्यांना सांगितले Shardulचे सत्य. आता त्याचे काय परिणाम भोगावे लागतील वसुंधराला. पुन्हा कर्तव्य आहे मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. इतके दिवस लकी शार्दूल लकी शार्दूल असा ड्रामा आपल्याला बघायला मिळत होता. एकीकडे तो त्याचे सगळे फायदे करून घेत होता आणि आता हा सगळ्यानंतर फायनली घरच्यांसमोर सत्य येणार आहे. जिथे नवीन प्रोमो आलेला आहे ज्यामध्ये आपण बघू शकतो की बनी घरातून गायब झालेला आहे आणि त्याला लकी घेऊन गेला आहे. त्यानंतर सगळे वसुंधराला विचारतायत की त्याचा नेमका प्रॉब्लेम काय आहे, तो बनीला का घेऊन गेलाय आणि तू त्याच्यावर असे आरोप का करतेस. त्यानंतर वसू सगळ्यांचं ऐकून फायनली सगळ्यांना उत्तर देते आणि म्हणते की लकीच शार्दूल आहे, म्हणजे माझा पहिला नवरा आणि तो मला त्रास द्यायलाच पुन्हा इथे आलेला आहे म्हणून. हे ऐकल्यावर घरातले सगळे शॉक्ड होतात. आकाशच्या पायाखालची जमीन सरकते आणि वसुंधराने मात्र आता सगळ्यांना सत्य सांगितलेलं आहे. ती म्हणते लकी शार्दूल आहे आणि तोच बनीचा बाप आहे, जन्मदाता बाप. तर आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की हे सगळं सत्य घरच्यांसमोर आल्यानंतर त्यांची काय रिॲक्शन असणार आहे. वसूला आकाश साथ देणार की तिची साथ सोडणार हे बघणं मात्र खूप महत्त्वाचं असणार आहे. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.